नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी, पाचवी तसेच पाचवी scholarship साठी अतिशय महत्त्वाचा असणारा घटक अभ्यासणार आहोत, रोमन संख्या चिन्हे. बघा, रोमन संख्या चिन्हे लक्षात ठेवण्यासाठी खूप अवघड वाटतं आपल्याला, म्हणजे आपले मराठी इंग्रजी अंक सोपे वाटतात लक्षात ठेवण्यासाठी किंवा ते आपण पटकन लिहू शकतो. पण रोमन संख्या चिन्हे म्हटल्यानंतर बघा प्रश्नचिन्ह आपल्या डोळ्यासमोर येतं. हे लक्षात कसे ठेवायचे किंवा पुढे पुढे जसे अंक जातील तसे खूप मोठे अंक असतात, मग ते लक्षात कसं ठेवायचं किंवा पाठांतर कसं करायचं. तर पाठांतर न करता फक्त लक्षात ठेवण्यासाठी एकदम सोपी ट्रिक मी आज घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा पहा, या ठिकाणी मी अंक लिहिलेले आहेत 1, 5, 10, 50, 100, 500 आणि 1000. आता त्यासाठी रोमन संख्या चिन्ह कोणती वापरली जातात तर पहा, 1 साठी आय वापरलं जातं, 5 साठी व्ही वापरलं जातं, त्यानंतर 10 एक्स, 50 एल, 100 सी, 500 डी आणि 1000 एम. आता यावरून नंतर आपण काय करणार आहोत तर पुढचे सर्व अंक तयार करणार आहोत, रोमन संख्या चिन्हे तयार करणार आहोत. पहा, पण आता हे लक्षात कसं ठेवायचं, एकदम सोपी ट्रिक आहे. पहा, I V X L C D M हे ABCD प्रमाणेच लेटर, ABCDतले लेटर आहेत सगळे, बरोबर. मग हे लक्षात ठेवायचं, सतत सतत तुम्ही जर पाठांतर करत गेलात किंवा म्हणत गेलात I V X L C D M, I V X L C D M असं जर म्हणत गेलात तर तुमच्या लगेच पाठ होईल. किंवा काय करायचं, सुरुवातीला करायची बघा, माझी दीदी कॅट लवर. आता पहा, आपण मराठीमध्ये केलं, माझी मधलं यम घेतलं, दीदी मधलं डी घेतलं, कॅट मधलं सी घेतलं आणि लवर मधलं एल घेतलं, म्हणजे माझी दीदी कॅट लवर असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता एक्स व्ही आय, आता हे कॉमन आहे, हे लक्षात तुम्ही ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं नसेल तर तुम्ही सरळ आहे त्या पद्धतीनं I V X L C D M, I V X L C D M अशा पद्धतीनं लक्षात ठेवू शकता. पहा, ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पहा, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. आता हे जे अंडरलाईन केलेली संख्या चिन्हे आहेत ते अंडरलाईन का केली तर पहा, हे जेवढी अंडरलाईन केलेली आहेत का संख्या चिन्ह ते आपण पुन्हा पुन्हा लिहू शकतो. पुन्हा पुन्हा किती वेळा लिहू शकतो तर 3 वेळा लिहू शकतो. पहा, हे काय करू शकतो आपण, रिपीट करू शकतो. किती वेळा पुन्हा पुन्हा लिहू शकतो, किती वेळा लिहू शकतो तर 3 वेळा लिहू शकतो. हा पहा, आता आपण जेव्हा नंबर तयार करणार आहेत, रोमन संख्या चिन्हे तयार करणार आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. फक्त लक्षात ठेवायचं, हे सुरुवातीला हे सर्व अंक लिहून घ्यायचे, रोमन संख्या चिन्ह त्याच्या खाली लिहून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एकाड एक. आता पहा, पहिला घेतला मी एक घेतला, 5 गॅप केला, नंतर 10 घेतला, 50 सोडून द्यायचा, 100 घ्यायचा, 500 सोडून द्यायचा, 1000 घ्यायचा. म्हणजे एक संख्या वगळून काय करायचं तर अंडरलाईन करायची, म्हणजे ती संख्या आपण ते रोमन संख्या चिन्ह काय करू शकतो तर पुन्हा पुन्हा 3 वेळा वापरू शकतो किंवा लिहू शकतो. पहा, आता पुढील घटक पाहूया. पहा, या ठिकाणी आपण अगोदर 1 ते 10 रोमन संख्या चिन्हे लिहूया. आता पहा, या ठिकाणी काय सांगितलंय, 1 आहे, बरोबर का? एकला कोणतं रोमन संख्या चिन्ह वापरलं जातं तर आय. मग आय हे काय केलं जातं तर 3 वेळा लिहू शकतो आपण. मग काय करायचं पहा, एकला कोणतं चिन्ह वापरलं जातं आय, 2ला डबल I, 3ला ट्रिपल I. आता 4 हा अंक मी नंतर लिहिणार आहे. 5ला काय वापरलं जातं व्ही, बरोबर. आता हे लक्षात ठेवायचं, यासाठी मी हे वरती लिहूनच ठेवलेलं आहे. पहा, आता 5ला काय वापरलं जातं व्ही, बरोबर का? आता 6ला काय करायचं तर हे पुन्हा 3 वेळा लिहायचं, V I, V double I, V triple I. आता पहा काय केलं आपण, आता हे 9 सोडून देणार आहे मी, 10 घ्यायचं. 10 साठी कोणतं रोमन संख्या चिन्ह वापरलं जातं तर एक्स हे वापरलं जातं. पहा, आता तुम्ही म्हणाल 4 आणि 9 का सोडले, तर पहा आता या ठिकाणी काय करायचंय, आता 5 आहे बरोबर, आपण हे काय केलं 1 2 3 म्हणजे I double I triple I, बरोबर. आता काय करायचं, 4 लिहायचंय, तर हे 5 आहे ते इथं मांडून घ्यायचं. 5ला कोणतं वापरले आपण, व्ही वापरले, बरोबर का, व्ही. तर 1 नंबरचं जे आहे आय ते काय करायचं, व्हीच्या अगोदर मांडून घ्यायचं, म्हणजे काय होणार I V. आता या ठिकाणी 9च्या ठिकाणी सुद्धा असंच करायचं, एक्स मांडून घ्यायचं. आता 1 नंबरला कोणता आहे, 1 नंबरचा आहे ते या ठिकाणी मांडून घ्यायचं आय, म्हणजे I x. पहा, 1ला आय वापरतो आपण, 2ला डबल I, 3 triple I, 4ला I V, 5ला व्ही, 5ला व्ही, 6ला व्ही आय, 7ला व्ही डबल I, 8ला V triple I, 9ला I x, 10ला x. अशा प्रकारे आपण तयार करू शकतो. पहा, लक्षात आलंय का? पहा, पहिल्यांदा आय जे घेतले ते 3 वेळा लिहून घ्यायचं, I double I triple I, बरोबर. 4 सोडून द्यायचं, 5ला काय आहे, 5ला व्ही आहे, बरोबर.
व्ही मांडून घ्यायचं. पुन्हा हे 3 अंक आहेत ते व्हीच्या पुढे तसेच मांडून घ्यायचे, व्ही ट्रिपल I पर्यंत. नंतर 10ला कोणता आहे? एक्स आहे. मग या ठिकाणी 4च्या ठिकाणी काय करायचं? 5ला आपण व्ही वापरतो, बरोबर? व्ही मांडून घ्यायचं आणि फक्त व्हीच्या अगोदर हे पहिला रोमन संख्या चिन्ह मांडून घ्यायचं. 9ला सुद्धा तशाच पद्धतीनं करायचं आहे. एक्स मांडून घ्यायचं आणि 1 नंबरचं जे आहे संख्या चिन्ह ते काय करायचं? एक्सच्या अगोदर मांडून घ्यायचं. म्हणजे हे 1 ते 10 रोमन संख्या चिन्ह तयार होतात. आता पहा, 2 अंकी आपण संख्या तयार करणार आहोत. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100. आता हे रोमन संख्या चिन्ह कसे मांडायचे पहा. 10ला कोणतं वापरतो आपण? एक्स, बरोबर? 10ला एक्स. आता 20ला काय असणार? Double x. 20ला काय असणार? Double x. 30ला काय असणार? Triple x, triple x. आता 40चं लिहायचं नाही. 50ला काय असणार? 50चं दिलेलं आहे इथं एल, बरोबर? आता 60ला काय असणार? तर आपण हे एक्स काय सुरुवातीला काय म्हटलेलं? हे I, x, C आणि एम हे आपण रिपीट रिपीट 3 वेळा लिहू शकतो, बरोबर? मग आता या ठिकाणी पहा, इथं एक्स घेतलेला आहे, बरोबर का? एक्स 10ला एक्स घेतला, 20ला डबल एक्स, 30ला ट्रिपल एक्स. आता या ठिकाणी 50ला काय आहे? एल आहे. तर आता पुन्हा काय करायचं? एल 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 असं 80 पर्यंत मांडून घ्यायचं 3 वेळा, म्हणजे 50 ला धरून असं 4 वेळा एल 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 मांडून घ्यायचं. पहा, त्यानंतर काय करायचं? सुरुवातीचे हे संख्या चिन्ह आहेत ते पुन्हा मांडून घ्यायचं. इथं काय करायचं? 60च्या पुढं एल एक्स. आता बघा, इथं डबल एक्स आणि इथं ट्रिपल एक्स. आता 100ला काय आहे? सी आहे, बरोबर का? 100ला सी आहे आणि इथं 40चं काय आहे? 100ला सी आणि 40ला काय आहे? तर 40च्या नंतर काय आहे? 50, बरोबर का? मग या ठिकाणी आपण 4ला ज्या पद्धतीने मांडून घेतलेलं तसंच आता 50ला एल आहे म्हटल्यानंतर हे इथं मांडून घ्यायचं एल. आता या ठिकाणी काय करायचं? आता पहा, या ठिकाणी आपण काय केलेलं? तर 4 लिहिताना हे 5 जे व्ही आहे, हा रोमन संख्या चिन्ह हे व्ही आहे, हे इथं मांडून घेतलं आणि 1 नंबरचं जे संख्या चिन्ह आहे ते त्याच्या अगोदर मांडलेलं. मग तीच ट्रिक सेम इथं वापरायची. हे 50 एल आपण इथं मांडून घेतलं. आता 1 नंबरला काय आहे? एक्स आहे, बरोबर? म्हणजे हे एक्स इथं मांडून घ्यायचं, म्हणजे एक्स एल. लक्षात आलं? आता या ठिकाणी सुद्धा असंच करायचं आहे. आता सी इथं मांडून घेतलं, बरोबर? 100ला आपण 100ला काय करतो? सी, तर बरोबर का? मग सी इथं मांडून घेतलं आपण 90च्या अगोदर. आता एक नंबरला काय आहे? एक्स आहे. मग एक्स इथं नंबरला काय आहे? तर सी हे रोमन संख्या चिन्ह आहे, बरोबर का? मग आता 90च करताना काय करायचं? हे सी इथं मांडून घ्यायचं अगोदर आणि एक नंबरला जे आहे 10च ते काय करायचं? एक्स या ठिकाणी मांडून घ्यायचं, म्हणजे एक्स सी. अशा पद्धतीनं 10 ते 100 हे रोमन संख्या चिन्ह तयार होतात. पहा, लक्षात आलं का? 10 अशा प्रकारे हे दोन अंकी रोमन संख्या चिन्ह आपण तयार करू शकतो. पहा, आता तीन अंकी तयार करत असताना काय करायचं पहा. आता 100ला काय आहे? कोणतं रोमन संख्या चिन्ह आहे? तर सी आहे, बरोबर का? सी मांडून घेतलं या ठिकाणी. मग आता 200ला काय येणार? Double C, C C. 300ला triple C, C C C, बरोबर? आता 400च मांडायचं आहे. 500ला काय आहे? तर डी, बरोबर? 500ला डी आहे. आता या ठिकाणी 600ला करताना सुद्धा काय करायचं? आता या ठिकाणी डी हे मांडून घ्यायचं, तीन वेळा पुन्हा मांडून घ्यायचं. आणि हे वरती जे सी लिहिलेले आहेत आपण 100, 200 आणि 300चे रोमन संख्या चिन्ह जे आहेत ते आहे असे मांडून घ्यायचे. 500ला डी आहे, बरोबर? 600ला काय येणार? D C. 700ला D double C, 800ला D triple C. आलं लक्षात? अशा प्रकारे. आता 1000ला काय आहे हो? 1000ला यम. मग आता या ठिकाणी 400च मांडायचं राहिलेलं आहे. सेम या पद्धतीने इथं जसं 4ला किंवा 40ला जी ट्रिक वापरली तीच या ठिकाणी 400ला ट्रिक वापरायची. पहा काय करायचं, हे डी या ठिकाणी मांडून घ्यायचं आणि आता सी आहे, बरोबर का? एक नंबरचं सी जे आहे ते अगोदर मांडून घ्यायचं, सी डी. लक्षात आलं? आता या ठिकाणी सुद्धा 900 मांडताना सुद्धा तसंच मांडायचं. काय करायचं? यम मांडून घ्यायचं आणि अगोदर जे आहे एक नंबरला सी 100चा ते या ठिकाणी मांडून घेतले, सी एम. आलं लक्षात? पहा काय केलं, 100ला सी, 200ला डबल सी, 300ला ट्रिपल सी, 400ला सी डी, 500ला डी, 600ला डी सी, 700ला डी डबल सी, 800ला डी ट्रिपल सी, 900ला सी एम आणि 1000ला एम. आलं लक्षात? हा, अशा प्रकारे आपण 1 ते 10, नंतर 10 ते 100 आणि पुन्हा 100 ते 1000 पर्यंतचे रोमन संख्या चिन्ह तयार केलेले आहेत. आता या तुम्ही म्हणाल आता हे तुम्ही 1 ते 10 फक्त सांगितले आणि 10 ते 100 किंवा 100 ते 1000 असे सांगितले. जर आदले मधले तयार करायचे असतील तर कसे करायचे ते सुद्धा मी सांगणार आहे. पण आपण आता कोणताही आदले मधले तयार करूया. कोणतंही रोमन संख्या चिन्ह जर तयार करायचं असेल तर तुम्हाला फक्त हे सुरुवातीचं हे एक खूप इम्पॉर्टंट आहे. 1 ते 10 एक पाठ असले पाहिजेत आणि आता जे मी सांगितलं 10 ते 100 किंवा 100 ते 1000, हे जर तुमच्या लक्षात राहिले पटकन किंवा तुम्हाला ट्रिकने पटकन तयार करता आले तर तुम्हाला कोणतंही रोमन संख्या चिन्ह जरी विचारलं तरी सुद्धा तुम्ही बिनधास्त ते पटकन सोडवू शकता. आता या ठिकाणी 31 ते मी 40 घेतलेले आहेत अंक, याचे रोमन नंबर्स आपल्याला तयार करायचे आहेत. हे कशा प्रकारे करायचे पहा. आता 31 आहे, 32 आहे, बरोबर. 30 म्हणजे काय लक्षात येते का पहा. 30 ला आपण कोणतं चिन्ह वापरतो तर ट्रिपल एक्स, बरोबर. आता हे ट्रिपल एक्स आहे ते पूर्ण 39 पर्यंत मांडून घ्यायचं अगोदर. पहा, हे ट्रिपल एक्स काय केलं मी आता पूर्ण 39 पर्यंत मांडून घ्यायचं, तुमचं अजिबात चुकणार नाही. ही ट्रिक फक्त लक्षात ठेवायची. तुम्हाला मी काय सांगितलं, 1 ते 10 पर्यंत माहिती असले पाहिजेत किंवा 10 ते 100 आणि 100 ते 1000 चे जर माहिती असले तर तुम्ही आदले मध्ये कोणतेही तयार करू शकता. पहा, आता तुम्हाला 30 माहिती आहे, 30 म्हणजे काय तर ट्रिपल एक्स, बरोबर का. 3 वेळा एक्स एक्स आपण मांडतो रोमन संख्यामध्ये. आता काय करायचं बघा, 1 2 3 4 1 ते 9 पर्यंतचे मांडून घ्यायचे. 1 ला काय करतो आपण आय, बरोबर. 2 ला डबल I, 3 ला ट्रिपल I, 4 ला I V, 5 ला व्ही, 6 ला काय करतो व्ही I, 7 ला व्ही डबल I, 8 ला व्ही ट्रिपल I आणि 9 ला काय करतो I x. आलं लक्षात? पहा मी या ठिकाणी काय केलं, 30 ला आपण काय करतो ट्रिपल एक्स मानतो, 3 वेळा एक्स एक्स, बरोबर का. मग 31 ते 39 पर्यंत काय करायचं तर 3 वेळा एक्स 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 सगळीकडे मांडून घ्यायचं 39 पर्यंत फक्त. आणि त्याच्यानंतर काय करायचं, 1 ते 9 पर्यंतचे रोमन अंक तर सोपे आहेत, ते तर सगळ्या सर्वांनाच पाठ असतात किंवा माहित असतात. पहा ते सर्व मांडून घेतले मी, I double I triple I I V V V I V double I V triple I आणि I x, हे झाले 39 पर्यंत, बरोबर का. आता 40 ला काय मांडलेलं आपण, इथं 50च्या अगोदर काय केलेलं आपण एल, बरोबर का. म्हणजे 40 ला काय एल, म्हणजे आपण 10 ते 100 पर्यंतचे बघितलेले मग अशा आपण, तर 40 ला काय मांडलेलं आपण एक्स एल, म्हणजे हे 31 ते 40 पर्यंतचे रोमन संख्या चिन्ह तुम्ही खूप सोप्या पद्धतीने तयार करू शकता. पहा अशा प्रकारे आपण 2 अंकी संख्या तयार कशा करायच्या ते पाहिलं. आता 3 अंकी संख्या कशा तयार करायच्या पहा. पहा जर तुम्हाला समजा 402 किंवा 523 या जर संख्या तयार करायच्या असतील, समजा अशा संख्या तुम्हाला पटकन आदल्यामधल्या कोणत्याही संख्या विचारल्या, 402, 523, तर कशा पद्धतीने तयार करायच्या पहा. हे तर तुम्हाला अंक माहिती असले पाहिजेत, बरोबर? हे संख्या चिन्ह जर तुम्हाला माहित असले, तुमच्या पटकन लक्षात येत असतील, तर हे कोणतेही आदले मधले जर विचारले तर खूप इझी आहे, खूप सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता किती आहे? 402. 402 म्हणजे 400 म्हणजे किती लिहितो आपण? 400 साठी कोणतं वापरलं जातं रोमन संख्या चिन्ह? तर CD, बरोबर? आणि 2 साठी मग कोणतं वापरलं जातं? तर आपण काय करतो? डबल I, म्हणजे CDII. लक्षात आलं? आता समजा 523 विचारलेलं आहे. 523 म्हणजे 500 ला कोणतं वापरलं जातं? तर डी, बरोबर? डी. आता 23 ला काय करतो आपण? 20, बरोबर का? 20 ला किती करतो आपण? डबल एक्स. आणि 23 ला काय करतो? डबल एक्स ट्रिपल I. म्हणजे या ठिकाणी आता काय करायचं? 500 साठी काय वापरलं जातं? डी वापरलं जातं. आणि 23 कसं लिहितात रोमन संख्या चिन्हामध्ये? तर डबल एक्स ट्रिपल I अशा प्रकारे लिहिलं जातं. पहा, अशा प्रकारे तुम्ही 402चं काय झालं, काय रोमन संख्या चिन्ह आहे? तर CDII. आणि 523चं DXXIII अशा प्रकारे तयार करू शकता. पहा, हे कशा पद्धतीनं केलं मी, अजून एकदा पहा. 402 म्हणजे 400 साठी कोणतं वापरलं जातं? तर CD हे वापरलं जातं, मग ते मांडून घ्यायचं. आणि 2 साठी काय वापरलं जातं? तर डबल I, म्हणून हे CDII. आता 523 साठी पहा, 500 साठी काय वापरलं जातं? तर डी वापरलं जातं, बरोबर? रोमन संख्या चिन्ह कोणतं? तर डी वापरलं जातं. मग 23 साठी कोणतं वापरलं जातं? तर XXIII. लक्षात आलं? म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता. कोणतंही रोमन संख्या चिन्ह जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने तयार करू शकता. पहा, अशा प्रकारे आज आपण इयत्ता चौथी, पाचवी तसेच पाचवी scholarship साठी अतिशय महत्वाचा असणारा घटक रोमन संख्या चिन्हे अभ्यासलेला आहे. रोमन संख्या चिन्हे पटकन लक्षात कसे ठेवायचे किंवा कमीत कमी वेळेमध्ये ते तयार कसे करायचे हे आज आपण पाहिलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा गणितातील अशा सोप्या सोप्या ट्रिक्ससाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.